Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की इकडे ज्यावेळेस या सार्थकने वर्तकांच्या घरी जाऊन आनंदीला गाडीमध्ये बसून काहीतरी इम्पॉर्टंट बोलण्यासाठी इकडे बाहेर आणलेली असते, त्यावेळेस आता आनंदी व सार्थक दोघे एकमेकांशी बोलतात. आता मित्रांनो, सार्थकने ही आनंदीला सहा वर्षामध्ये मला प्रेम केल्यामुळे किती त्रास झाला आणि किती माझ्या जीवाला यातना झाल्या, मी फक्त एक श्वास म्हणून जगत होतो, बाकी माझ्याकडे काही शिल्लक राहिले नव्हते, असे सार्थक या आनंदीला बोलत असतो. आता ही आनंदी जेव्हा या सार्थकला बोलते की मिस्टर राज्याध्यक्ष बोला, तेव्हा तर सार्थक या आनंदीवर खूप भडकतो आणि बोलतो की अहो तुम्ही काय मला मिस्टर राज्याध्यक्ष बोलता, सहा वर्ष मी तुमच्यावर प्रेम केलं, मी काही टाइमपास नाही केला किंवा मी काही तुमच्या भावनांशी खेळलो नाही, अहो अगदी मनापासून प्रेम केलं, काय काय यातना काय काय त्रास झाला या माझ्या मनाला मी कसं सांगू तुम्हाला, असे हा सार्थक आता भडकलेल्या अवस्थेमध्ये ह्या आनंदीला जेव्हा बोललेला असतो. आता ज्यावेळेस ही आनंदी घरी येते, इकडे घरी आल्यानंतर इकडे जेव्हा मालती व अण्णा या आनंदीला बोलतात की अगं आनंदी काय सांगितलं तू सार्थक सरांना, त्यावर आता ही आनंदी या आई अण्णांना सांगते की आई अण्णा, माझे व सार्थक सरांचे मनाचे सर्व काही धागे तुटले आहेत, आता ते पुन्हा जुळणार नाही ते, कारण आता इतक्या दिवस झाले मी काही सार्थक सरांबरोबर आयुष्य काढणार नाही आहे. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही सुखदाशी सुखाने संसार करा, माझा मार्ग आता मी मोकळा केलेला आहे, मी वेगळ्या मार्गावर आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्या आयुष्यात येऊ नका. आणि आमच्या दोघांचे जे लॉकेट होते त्या लॉकेटमध्ये दोघांचा फोटो होता, सार्थक सरांनी तो फोटोसुद्धा काढून घेतला, असे पण आता ही आनंदी या आपल्या आईबाबांना सांगते. तेव्हा तर मालती व अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी रागारागानेच इकडे आपल्या रूममध्ये जाऊन बसते. मालती व अण्णांना खूप वाईट वाटतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे ही आनंदी आपल्या रूममध्ये जाऊन बसते त्यावेळेस मित्रांनो आनंदीला ह्या सार्थकचे सर्व काही बोलणे आठवू लागते. खरोखर सार्थक सर आपल्यावर किती प्रेम करतात, सार्थक सरांना आपण सोडून गेल्यामुळे किती त्रास सहन करावा लागला आणि खरोखर माझ्या मनाला सुद्धा आता हे ऐकून खूप गिल्टी वाटतंय. मी खरोखर सार्थक सरांवर अशी वेळ येऊन द्यायला नको होती. जरी पण सुद्धा काकू माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या घेतल्या होत्या तरी पण मी असं करायला नको होतं, सार्थक सरांना सत्य सांगायला हवं होतं, कारण माझ्यामुळे त्यांच्यावर खूप काही वाईट वेळ आली होती, त्यांना खूप त्रास झाला होता, मी हे सत्य लपवायला नको होतं असं आता ह्या आनंदीच्या मनाला वाटू लागतं. आनंदी ही आपल्या मनाशी ठरवते की नाही, आता काही जरी झालं तरी पण मला सार्थक सरांच्या कानावर घालायचंच आहे की सुद्धा काकूने माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या, त्यामुळेच मी सर तुम्हाला सोडून गेले. यामध्ये माझी कुठलीही चूक नव्हती. आणि मला सांगा, एकीकडे माझा भाऊ होता आणि एकीकडे तुमच्या आईने डिवोर्स पेपरवरती सह्या घेतल्या. कोणतीही मुलगी असली तरी शेवट ती भावाचाच विचार करणार ना, परंतु तुमच्या आईनेच असं करायला नको होतं. जर तुमच्या आईने माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून नसत्या घेतल्या तर मी कशाला तुम्हाला सोडून गेले असते. हे सर्व सत्य आता ही आनंदी सार्थकला सांगण्याचं ठरवते. आणि मित्रांनो, आता ही आनंदी सार्थकला भेटण्यासाठी पुन्हा एका स्पॉटवरती बोलून घेते. तर आता सार्थक व सुखदा इकडे रूममध्ये बसलेले असतात. त्याचवेळेस आता सार्थक आता या आनंदीवर खूप भडकलेला असतो. त्यानंतर आता सुखदाला हा सार्थक बोलतो की आपला लग्नाचा मुहूर्त कधी ठरवायचा आहे. तर आता ही सुखदा खूप खुश होते. सुखदा ह्या सार्थकला बोलते की काय बोलला सार्थक तू? तर सार्थक बोलतो की अगं सुखदा, आपल्या लग्नाचा मुहूर्त कधी ठरणार आहे? आता सुखदाला हे ऐकून खूप आनंद होतो, कारण मित्रांनो, ज्या आनंदीवर हा सार्थक जीवापाड प्रेम करत असतो त्या आनंदीचं नाव न घेता आता सार्थक आपल्याशी लग्न करायला तयार झालेला असतो. आणि आता तर चक्क सार्थक आता लग्नाचा मुहूर्त विचारतोय. त्यामुळे आता सुखदा खूपच मनातून खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे आनंदीचा कॉल या सार्थकला येतो आणि ही आनंदी सार्थकला मला तुम्हाला भेटायचं सर, तुम्ही आपण ज्या ठिकाणी त्या दिवशी भेटलो तिथे या, असे आनंदीही सार्थकला बोलते. त्यावर सार्थक नाही असं बोलतो, परंतु आता आनंदी खूप रिक्वेस्ट करू लागते. तर आता सार्थक तयार होतो. पुन्हा सार्थक व आनंदी दोघेही एकमेकांना भेटतात. ज्यावेळेस सार्थक व आनंदी दोघांना एकमेकांना भेटण्यासाठी आलेले असतात त्यावेळेस आता सार्थक या आनंदीला बोलतो की अजून काय बोलायचं बाकी आहे, माझी तुमच्याबरोबर बोलायची इच्छासुद्धा राहिलेली नाही आहे, अशी तुम्ही माझी अवस्था करून ठेवलेली आहे, असे सार्थक या आनंदीला बोलतो. आता मित्रांनो, सार्थकचं मनामध्ये इतकं काही प्रेम बघून आनंदीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. आता ही आनंदी लगेच सार्थकला बोलते की सर, तुम्हाला ऐकायचं आहे ना, मी तुम्हाला सहा वर्ष का सोडून गेले होते, तर मग ऐका याचं सत्य काय आहे. त्यानंतर आता इकडे ही आनंदी सर्व काही या सुधाने डिवोर्स पेपरवरती सह्या कशा प्रकारे करून घेतल्या होत्या आणि आपल्याला सार्थक सरांना सोडून कसं जायचं सांगितलं होतं, गळ्यामध्ये असलेलं मंगळसूत्र सुद्धा काकूने सुद्धा काढून घेतलं होतं, हे सर्व काही सत्य आता ही आनंदी सार्थकला सांगते. आता सर्व सत्य ऐकताच इकडे या सार्थकच्या पायाखालची जमीन सरकते. सार्थक लगेच बोलतो की माफ करा आनंदी, मी तुम्हाला खूप बोललो, मला माहीत नव्हतं की आई अशी माझ्या बाबतीमध्ये वागेल म्हणून. कुणाची पण आई असे कुणाच्या बाबतीमध्ये वागू शकेल का? मग माझी आई माझ्या बाबतीमध्ये अशी का वागली याचा जाब मी आईला विचारल्याशिवाय शांत बसणार नाहीये. मी आत्ताची आत्ता घरी गेल्या गेल्या आईला सर्व सत्य विचारणार आहे. तू आनंदीकडून डिवोर्स पेपरवरती सह्या का घेतल्या? आणि मग आईला नाही मी सर्वांसमोर तुमच्या पायाशी आणले तर नावाचा सार्थक राजा अध्यक्ष नाही, असे पण हा सार्थक या आनंदीला ठणकावून सांगतो. आता मित्रांनो, सार्थक व आनंदी दोघे गाडीमध्ये बसतात आणि इकडे या सार्थकच्या घरी येतात. आता सार्थकच्या घरी आल्यानंतर सार्थक या आनंदीचा हात धरून या सुधासमोर घेऊन येतो आणि बोलतो की सांगा आता आनंदी, काय सत्य आहे ते सर्व आईसमोर. आता मित्रांनो, आनंदी सर्व सत्य या सुधासमोर सांगते. त्यावेळेस आता सुधाला खूप मोठा धक्का बसतो. आदर्शला सुद्धा सर्व काही आनंदीच्या तोंडातून सत्य ऐकताच खूप मोठा धक्का बसतो, कारण आज सुधाचा खरा चेहरा आनंदीने सर्वांसमोर आणलेला असतो. सहा वर्षांपासून जे काही सत्य गुपित असतं ते सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. इकडे तर ही आता सुखदा ह्या सुधाकडेच बघत राहते, कारण या सुखदाला सुद्धा वाटत नसतं की खरोखर सुधा काकूने ह्या सह्या घेतल्या, त्यामुळे आनंदी सार्थकला सोडून गेली. आज खरोखर सहा वर्षापूर्वीचा भयानक सत्याचा उलगडा आनंदीने या सर्वांसमोर केलेला असतो. आता सर्व सत्य ऐकताच इकडे ही सुधा तर या आनंदीसमोर हात जोडते आणि बोलते की चुकलं आनंदी, मला माफ कर, मी तुझी माफी मागते, तू मला जी शिक्षा द्यायला तयार आहे ती मी सोसायला तयार आहे, असे पण ही सुधा या आनंदीला बोलते. आता मित्रांनो, सार्थक तर स्पष्टपणे आता आईला सांगतो की आई, तुला मी स्पष्टपणे सांगतो की तू घेतल्या ना डिवोर्स पेपरवरती आनंदीकडून सह्या, आता मी तुझ्याजवळ कधीही चुकूनही राहणार नाही. मी माझ्या आनंदीला घेऊन पुन्हा आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊन नव्याने संसार थाटणार, काय करायचं करा तुम्हाला, असे पण आता हा सार्थक आपल्या आईला स्पष्टपणे सांगतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.